shirdi येथील पिंपळवाडी रोड अहिल्यानगर येथील मानाचे साई गणेश मंडळाने यंदाही गणेशोत्सव साजरे करण्याचे ठरवले. त्यासाठी भव्य मंडपात मोठ्या सजावटीत श्री गणेशाची स्थापना करण्यात आली. प्रथम दिवशी मंडळाचे सर्वेसर्वा मंडळाचे तथा मार्गदर्शक राजेंद्र सुभाषराव कोते व त्यांच्या अर्धांगिनी हस्ते स्थापना करून त्यांच्याच हस्ते श्रीची आरती करण्यात आली. दुसऱ्या दिवशी दत्ता कोते, छोटा बापू यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तिसऱ्या दिवशी जितेश लोकांचंदानी व त्यांच्या अर्धांगिनी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. चौथ्या दिवशी shirdi नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके यांच्या हस्ते आरती करण्यात आली. पाचव्या दिवशी मंडळाच्या वतीने सत्यनारायणाची पूजा करण्यात आली व भंडारा करण्यात आला. भंडाऱ्यात प्रसाद म्हणून डाळबाटी भात समावेश होता. ह्या मंडळात दररोज एका मान्यवरांच्या हस्ते आरती करून आलेल्या मान्यवरांचे सन्मान करण्यात येते. आज भंडाऱ्यात सुमारे 700 ते 800 लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्रीचे विसर्जन पारंपरिक पद्धतीने करण्यात येणार असल्याचे मंडळाचे मार्गदर्शक राजेंद्र कोते यांनी सांगितले आहे. नानासाहेब काटकर, शंकर काटकर, निवृत्ती काटकर, छबू खरात, दादाभाऊ दयात तडक, भगवान शिंदे, मारुती काटकर, बाळासाहेब काटकर, सोपान काटकर, रामदास हार्दे, स्वप्नील खरात, लक्ष्मण चव्हाण, बाळू शिंदे, नयन काटकर, तेजस चव्हाण, शिराज पठाण, सचिन हार्दे, राहुल खरात, निरेश काटकर, यश काटकर, साई भालेराव, सार्थक काटकर, आदित्य काटकर, राहुल चव्हाण, संजय मांडोळे, किरण दिघे, नितीन कोते पाटील सर, प्रसाद काटकर, महेंद्र कोते, रवींद्र काटकर, शुभम खरात, अक्षय काटकर, साईनाथ दामू काटकर, सुनील काटकर, नारायण वानखेडे आदी कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.
आम्ही मागच्या वर्षीपासून गणपती म्हणजे मागच्या वर्षीपासून सुरुवात केली आम्ही गणपती बसवायला. मागच्या वर्षी आम्हाला प्रतिसाद म्हणजे सगळ्यांनी दिला, पूर्ण गावानी दिला म्हणलं तरी चालेल. सगळे यायचे आरतीला, सगळेजण आले. यावर्षी पण सगळ्यांनी दिला आम्हाला. आणि यावर्षी पण आम्ही जो कार्यक्रम अगोदर ठेवला का का नंतर लईच मोठा हो हे होतं, त्याच्यामुळे अगोदर ठेवला जेवणाचा कार्यक्रम. आम्ही मुंबई शाळा, अनाथ आश्रम शाळा दरवर्षी आम्ही बोलवतो जेवणासाठी, भोजन करण्यासाठी. आणि याच्या पुढं पुढच्या वर्षी जर आम्हाला बाबांनी राजा वीरभद्रांनी साथ जर दिली तर आम्ही याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम अजून सुद्धा छान करू शकतो. फक्त बाबाची आणि राजा वीरभद्राची प्रार्थना पाहिजे आणि आमची वस्ती भक्कम आहे पूर्णपणे. ओम साईराम.
बोला.
गणपती बाप्पा
मोरया.
साई गणेश मित्र मंडळ आमचं दुसरं वर्ष असून पिंपळवाडी रोडला येथे असून आमचं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षीपासून आम्ही ज्या भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला असून यावर्षी जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावर्षी आम्ही गणेश दळवीच्या आश्रमाची मुलं प्लस मुकबधीरची मुलं आणि जवळपासचे आमचे.
सगळे वस्त्यांवरचे मुलं बोलून सगळ्यांना आमंत्रण देऊन भंडाऱ्याचा कार्यक्रम केला आणि रोज सकाळी संध्याकाळी दोन टाईम आमची आरती असते. स्थानिक जे लोक असतात जवळपासचे त्यांना आरतीला बोलून आम्ही त्यांच्याकडून आरती करून घेतो. आणि दरवर्षी आमचं गणपती बाप्पाला एवढंच मागणं आहे, ज्या जास्तीत जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद भेटून आम्हाला बाबा देवांनी आशीर्वाद देऊन आमच्या हातून चांगलं कार्य घडो ही साईचरणी प्रार्थना. ओम साई.
मोरया. आमचं साई गणेश मित्रमंडळ या नावानं 2 वर्षापूर्वी आम्ही स्थापन केलं. गेल्या वर्षी पण आम्ही गणपती बसवला होता, त्यावेळेस आम्हाला जो प्रतिसाद भेटला ते बघून आम्ही यावेळेस चांगलं नियोजन करण्याचा प्रयत्न केला. यावर्षी आम्हाला त्याहीपेक्षा चांगला प्रतिसाद भेटला. आमचे मित्र राजू भाऊ, नेवरते अण्णा काय आणि बरेचसे असे आहे की त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. काय हे पुढच्या वर्षी याहीपेक्षा चांगला प्रतिसाद भेटला पाहिजे असा आम्ही प्रयत्न करू. ओम साई.